महसूल सप्ताहानिमित्त पांदण रस्त्याच्या कडेला दुतर्फा वृक्ष लागवड. नांदेडच्या नायगाव तहसील कार्यालय महसूल सप्ताहानिमित्त दिनांक 3 ऑगस्ट रोजी पांदण रस्त्याच्या कडेला दुतर्फा वृक्ष लागवड दिन म्हणून साजरा करण्यात आला. यात महसूल विभागाच्या वतीने शेळगाव छत्री ते राजगड होळाकडे जाणाऱ्या पांदण रस्त्यावर वृक्ष लागवड करण्यात आली. यावेळी उपविभागीय अधिकारी बिलोली क्रांती डोंबे मॅडम, मंडल अधिकारी नायगाव इज्जत पवार सर, शेळगाव छत्रीचे तलाठी हेमंत येशेकर, श्याम मुंडे, नरसी तलाठी दिलीप मध्येवाड, गोखलेगाव तलाठी शिल्पा वाघमारे, सुजलेगाव तलाठी शरद देवकांबळे, खंडगाव तलाठी शेख इनूस, महसूल सहाय्यक सरपंच संजयराव चोंडे शेळगावकर, प्रगतशील शेतकरी सर्जेराव देशमुख, साहेबराव गंगाराम आणि आनेराय गोविंदराव आनेराय, संजय जयवंत, किशनराव जयवंतराव आनेराय, बालाजी आनेराय, चंद्रकांत लिंगोजी आनेराय, राजेश्वर आनेराय यासह परिसरातील शेतकरी बांधव उपस्थित होते. प्रगतशील शेतकरी सर्जेराव देशमुख यांच्या सहकार्याने व तहसीलदार कर्मचाऱ्यांच्या सहकार्याने पांदण रस्ता झाल्याने शेतकऱ्यांना शेताकडे जाण्यासाठी चांगला रस्ता मिळाला व त्याचं स्पंदन रस्त्यावर प्रगती शेतकरी सर्जेराव पाटील देशमुख यांनी वृक्ष उपलब्ध महसूल सप्ताहाच्या निमित्ताने वृक्षाची लागवड केली.
मी शेतकरी असून या शेळगाव छत्री आणि कोकलेगावच्या शिवपांदन रस्त्यावर माझी पण स्वतःचा 8 एकरचा प्लॉट आहे आणि मी शेवटी लास्ट ह्या मेन रस्त्यापासनं ते शेवटी होळापर्यंत लास्टला मी असल्यामुळे आणि हा अतिशय दुर्गम रस्ता होता किंवा आजूबाजूच्या शेतकऱ्यांनी या ठिकाणी शिवपांदन रस्ता शासकीय असताना अतिक्रमण झालेलं होतं. सदरील ठिकाणचं अतिक्रमण काढण्यासाठी शासकीय भूमी अभिलेखामार्फत या ठिकाणी आजूबाजूच्या कोकलेगाव आणि शिव शेजारची जमीन आणि लगतची छत्री शेळगाव येथील जमीन मोजणी करून 33 फुटाची शासकीय पांदन या ठिकाणी मोकळी करण्यात आली आणि या ठिकाणी सर्वांचे तहसीलदारचे सहकार्य, भूमी अभिलेखचं सहकार्य, मंडळ अधिकारी तथा तलाठी ह्या सर्वांनी व पुन्हा नंतर शेवटी कामाला प्रत्यक्ष सुरुवात झाल्याच्या नंतर शेतकऱ्यांनी सहकार्य, सर्व शेतकऱ्यांनी सहकार्य केले आणि हा रस्ता कुठलाही शासकीय निधी न घेताना मी एक शेतकरी म्हणून, एक शेतकऱ्याचा पुत्र म्हणून ह्या सर्व शेतकऱ्यांची जाण्यायेण्याची अडचण दूर व्हावी म्हणून स्वतःच्या स्वखर्चाने या ठिकाणी 2 किलोमीटरचा रस्ता स्वतः JCB लावून त्याचा संपूर्ण खर्चा जो आहे तो मी एकट्याने उचलला आणि या ठिकाणी सर्व शेतकऱ्यांना सोयीयुक्त असा रस्ता जाण्यायेण्यासाठी मोकळा करण्यात आला. आणि आता या ठिकाणी जनावराला सुद्धा देखील या ठिकाणाहून जाता येत नव्हतं, एका व्यक्तीला सुद्धा या ठिकाणाहून जाता येत नव्हतं. शेतीतले जे काही बैलगाडी असेल, तुमचं ट्रॅक्टर असेल, आऊत असेल, ते तर नेणं फारच दुरापास्त होतं.
तर ह्या सर्व गोष्टीचा विचार करून एक शेतकरी पुत्र म्हणून एक शेतकऱ्याची बाजू किंवा शेतकऱ्याची तळमळ किंवा शेतकऱ्याची जे काही हालापेष्टा असतात, कारण का डोक्यावर माल नेणं, वाहतूक करणं, शेताची मशागत करण्यासाठी जे आऊत बैलगाडी जे न्यावं लागतं ते सुद्धा फारच या ठिकाणी अवघड होतं. आता या ठिकाणी जवळपास मॅक्झिमम कुंटूर ते नायगाव ह्या रस्त्यापासनं, मेन रस्त्यापासनं हा जवळपास 2 किलोमीटर अंतराचा रस्ता या ठिकाणी दोन्ही बाजूचं, दोन्ही साईडचं या ठिकाणी अतिक्रमण काढून 33 फुटाचं अंतर घेऊन या मेन रोडपासनं ते व्हळापर्यंत 2 किलोमीटरपर्यंतच्या दोन्ही साईडने नाल्या मारून या ठिकाणी जी काही झाडं झुडपं होती ते सर्व संपूर्ण साफसफाई करून या ठिकाणी संपूर्ण रस्ता करण्यात आला आणि या ठिकाणी मुख्य जनावरांना जाण्यासाठी म्हणा, इतर सर्वांना जाण्यासाठी एक सोयीचा रस्ता या ठिकाणी झाला. आणि आज हा महसूल विभागामार्फत एक वृक्षारोपणाचा सप्ताह चालू असल्यामुळे परत मला या ठिकाणी असं सांगण्यात आलं की माननीय श्री तलाठी साहेब, येशेकर साहेब, तहसीलदार साहेब, SDM साहेब आणि आमचे मंडळ अधिकारी विजय पवार साहेब ह्या सर्वांनी सांगितले, साहेब आता एवढा तुम्ही खर्च स्वतः केला तर पुन्हा एकदा एक आम्ही तुम्हाला असं सांगतो की वृक्षारोपणाचा सप्ताह आहे आणि या ठिकाणी तुम्ही एक 50-60 झाडं उपलब्ध करून द्यावेत. म्हणून मी स्वतः परत आज या ठिकाणी स्वतः 50-60 झाडं या ठिकाणी आणून दिले आणि खड्डे करून या ठिकाणी त्यांच्या हस्ते आणि सर्वांच्या पत्रकार बांधवांच्या उपस्थितीमध्ये आणि सर्व गावकऱ्यांच्या दोन्ही आणि येथील सरपंच आमचे संजीव चोंडे ह्या सर्वांच्या सहकार्याने या ठिकाणी आज यांच्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये वृक्षारोपण करण्यात आलं. आणि येणाऱ्या भविष्यकाळामध्ये ह्या रस्त्याची येणाऱ्या जाणाऱ्यांना ह्या रस्त्यातून जाणाऱ्या आणि वृक्षारोपणाचं झाल्यामुळे एक प्रदूषणाला आपल्याला कमी होईल आणि वृक्षवल्ली आम्हा सोयरे जसं तुकाराम महाराजांनी म्हणलेलं आहे, कारण का निसर्गाची जर आपल्याला काळजी घ्यायची असेल तर ह्या काळाला वृक्षारोपण करणं अतिशय महत्त्वाचे आहे. म्हणून मी या ठिकाणी तुम्हाला नम्रपणे सांगू इच्छितो की जे जे ह्या जिल्ह्यामधले जेही काही रस्ते असतील त्या सर्व शेतकऱ्यांना एक विनंती करू इच्छितो की सर्वांनी मन कुठंतरी मोठं करावं आणि जाण्यायेण्यासाठी रस्ता दोन्ही बाजूच्या शेतकऱ्यांनी द्यावा, एवढीच.